नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रेयसीच्या धमकीला वैतागला म्हणून प्रेयसीची प्रियकरानेच तोडली मान. ही घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली असून पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या पोखरी गावामध्ये राहणारी सोनाली राजू जाधव, वय वर्ष 28, ही लहान असतानाच तिचे लग्न तिच्या आईवडिलांनी विठ्ठल शिंगाडे या तरुणाशी लावले होते. त्यावेळी सोनाली ही लहान होती. तिचे कमी वयात लग्न झाल्याने कालांतराने सोनाली व विठ्ठलमध्ये कुरबुरी सुरू झाल्या. त्या दरम्यान सोनालीने पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीमुळे तिचा नवरा हा विठ्ठल हा जेलमध्ये होता आणि काही दिवसापूर्वीच तो जेलमधून बाहेर आला होता. त्याच दरम्यान आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे राहणारा सखाराम वालीकोळी याच्या संपर्कात सोनाली आली होती. निरगुडसरला राहणारा सखाराम वालीकोळी हा कधीकधी रोजाने लोकांकडे काम करायचा. मूड नसेल तर तो घरी बसून राहायचा. त्याला पत्नी, 4 मुली आणि एक मुलगा आहे. सखारामचा संसार असूनही त्याला त्याची काही फिकर नव्हती. सखारामची बायको मोठ्या कष्टाने आपल्या 4 मुली आणि मुलाच्या जबाबदारीचा भार सोसत होती, तर सखाराम इकडे तिकडे भटकत मौजमजा करत फिरत होता. त्याचा असा स्वभाव असल्यामुळे सखारामची सोनाली हिच्याशी ओळख झाली. सोनालीनेही आपल्या नवऱ्याविरुद्ध तक्रार दिल्याने इतके दिवस तो जेलमध्येच होता. त्यामुळे आणि तिची मुलगी या दोघीच असायच्या. सोनालीच्या मुलीला तिची आई सांभाळत होती. त्यामुळे आपल्या मुलीला आईकडे देऊन सोनालीही मौजमजा करत इकडे तिकडे फिरत होती. त्यातच तिला सखाराम भेटला होता. खरे तर सखाराम व सोनाली या दोघांच्या वयामध्ये 24 वर्षाचे अंतर होते, पण या दोघांचा स्वभाव सारखाच होता. दोघांनाही आपापल्या जोडीदाराची व मुलाबाळाची काहीही काळजी नव्हती. शानशोकात राहणे इतकेच त्यांना माहीत असल्याने त्या दोघांचे सोयरसुतक जुळले. सोनाली व सखाराम हे दोघे 4-5 वर्षे नवरा बायकोसारखे एकत्र राहत होते. त्याच दरम्यान जेलमध्ये गेलेला सोनालीचा नवरा विठ्ठल शिंगाडे हा त्यावेळी बाहेर आला, तर तो तर तिचा पतीच होता. त्यामुळे पत्नीचे कर्तव्य म्हणून सोनाली ही त्याला भेटायला गेली. पण तिला सखारामही हवा असल्यामुळे आता ती कधी नवऱ्याबरोबर तर कधी सखारामबरोबर राहू लागली होती.
सखारामकडे गेल्यानंतर ती त्याच्याकडून शानशोक करण्यासाठी त्याच्याकडून खर्चाला पैसे घ्यायची. तसे पाहिले तर सोनाली आणि सखाराम यांना एकमेकाविषयी फारसे काही वाटत नव्हते. आपण केवळ एकमेकाबरोबर मजा मारणे इतकाच हा त्यांचा उद्देश असल्यामुळे ते दोघे फक्त मौजमजा करण्यातच मग्न होते. सोनाली ही सखारामला वारंवार पैशाचा तगादा त्याच्याकडे करत असे. त्यामुळे सखाराम हा सोनालीला खूप कंटाळला होता व त्याने पैसे दिले नाही तर त्याला पोलीस स्टेशनमध्ये तुझ्याविरुद्ध गुन्हा दाखल करीन अशी धमकीही सोनाली ही त्याला देत होती. तिच्या या धमकीला सखाराम हा वैतागून गेला होता. आपली प्रेयसी सोनालीची धमकी कायमची बंद करण्यासाठी सखाराम याने निर्णय घेतला होता. तो निर्णय असा होता की सोनालीला मारून टाकायचे. त्याकरिता त्याने बाजारातून एक विकत कोयता आणून ठेवला होता. शिवजयंतीच्या दिवशी म्हणजेच 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी सोनाली जाधव ही पुण्यावरून सखारामकडे येण्यासाठी ST बसमध्ये निघाली. सोनालीचा फोन आल्यामुळे तिला आणण्यासाठी सखाराम हा अहिल्यानगर येथील बसस्टँडवर आला होता. रात्रीच्या वेळी वांबोरीकडे जाणारे बस अथवा इतर वाहनांची संख्या फारशी नसल्यामुळे एका मोटरसायकलवाल्याला पैसे देऊन ते तिघेजणे वांबोरीपर्यंत आले होते. त्या दोघांना वांबोरीपर्यंत सोडून तो मोटरसायकलस्वार त्याच्या गावाकडे निघून गेला. तेथून सखाराम व सोनाली हे दोघे पायी पायी वांबोरी गावच्या शिवारात असलेल्या डोंगराजवळील पंचमुखी महादेवा मंदिराजवळ आले. या जंगलामध्ये त्या दोघांनी शरीरसुखाचा आनंद घेतला. त्यानंतर सोनाली ही सखारामकडे पैशाची मागणी करू लागली व त्याला धमकी देऊ लागली. त्यावेळी सखारामने मागचा पुढचा काहीही विचार न करता सुरुवातीला दगडाने, नंतर लाकडी दांडक्याने तिला मारहाण केली. त्या डोंगराजवळ नीरव शांतता असल्याने सोनालीच्या ओरडण्याचा व विव्हळण्याचा आवाज येत होता. त्यानंतर सखारामने लपवून ठेवलेला धारदार कोयता काढून सपासप सोनालीवर वार केले व तिचे शिर धडापासून वेगळे होईपर्यंत तो तिच्यावर कोयत्याचे घाव घालतच राहिला. सोनाली निपचित पडल्यानंतर सखाराम हा तेथून वांबोरी पोलीस दूरक्षेत्राजवळ जाऊन थांबला व त्याने स्वतः वांबोरी पोलीस स्टेशनला फोन करून कळवले की मी सखाराम धोंडीबा वालकोळी माझे नाव असून मी माझी प्रेयसी सोनाली राजू जाधव हिला वांबोरी गावच्या शिवारातील डोंगराजवळ मारून टाकले आहे. मी स्वतः गुन्हा केला असल्याची माहिती त्याने पोलीस स्टेशनला फोनद्वारे कळविली.
वांबोरी पोलीस स्टेशनला घटनेची माहिती मिळताच वांबोरी पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यावेळी पोलिसांना त्या ठिकाणी डोक्यावर लांबलचक केस, दाढी वाढलेला, अंगात निळ्या रंगाचा चौकडीचा शर्ट घातलेला एक इसम दिसून आला. तोही पोलिसांची वाटच पाहत त्या ठिकाणी उभा होता. त्यावेळी रात्रीचे 10:30 वाजले होते. त्याच्याकडे पोलिसांनी चौकशी केली असता तो फोन करणारा सखाराम वालकोळी तोच होता. पोलिसांनी त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या निरगुडसर येथील राहणारा आहे, अशी माहिती पोलिसांना त्यावेळी मिळाली. पोलिसांनी सखाराम वालकोळी याला ताब्यात घेतले आणि त्याला घटनास्थळ दाखविण्यास सांगितले. त्याला सोबत घेऊन पोलीस वांबोरी शिवारातील पंचमुखी महादेव मंदिराशेजारील डोंगराजवळ आले. तेथे ते भयावह दृश्य पाहून पोलीसही मनातून चक्रावून गेले होते. <clears throat> Wambori शिवारातील मंदिराजवळच्या डोंगराजवळ एक तरुणी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. त्या तरुणीचे शिर धडापासून वेगळे झाले होते. तिच्या धडातून अजूनही रक्तस्राव हा सुरूच होता. पोलिसांनी घटनास्थळाची व मृतदेहाची पाहणी केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रुग्णालयात पाठवला. पोलिसांनी आरोपी सखाराम धोंडीबा वालकोळी वयवर्ष 52 याच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला व त्याला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.